भारतीय जनता पक्षानं जाहीर केलेल्या संकल्पपत्रात संधींची निर्मिती आणि गुणवत्तापूर्ण विकासावर भर देण्यात आलाय असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हे संकल्पपत्र तयार करण्यासाठी स्थापित केलेल्या समितीला पंधरा लाख सूचना प्राप्त झाल्या तर नमो ॲपच्या माध्यमातून चार लाख सूचना मिळाल्या. देशभरामध्ये अतिशय व्यापक चर्चेतून हे संकल्पपत्र तयार झाल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपाचं हे संकल्पपत्र गरीब, युवा शक्ती, महिला शक्ती आणि शेतकऱ्यांना समर्पित असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. यावेळी फडणवीस यांनी या संकल्पपत्रात करण्यात आलेल्या तरतुदींचीही माहिती दिली. संपूर्ण देशात बिरसा मुंडा यांच्या शताब्दीनिमित्त आदिवासी समाजासाठी वर्षभर कार्यक्रम राबवले जाणार आहेत. दोन हजार एकोणीसला जो जाहीरनामा दिला होता त्यात दिलेली पंच्याहत्तर आश्वासनं सरकारनं पूर्ण केली आहेत असं सांगत भाजपानं ओबीसीला हक्क आणि सन्मान मिळवून दिलाय तर काँग्रेसनं नेहमीच ओबीसींचा वोट बँकेसाठी वापर केला अशी टीका देखील फडणवीस यांनी केली.
केवळ भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारने केलाय. इतके वर्ष खरं म्हणजे कालेलकरांच्या वेळी हे सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेक वेळा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाकरता ओबीसी आयोग तयार केला पाहिजे, त्याला संवैधानिक दर्जा दिला पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सरकारने सत्तर वर्ष ओबीसी आरक्षणाकरता संवैधानिक आयोग तयार केला नाही. तो आयोग नरेंद्र मोदीजींनी तयार केला. आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढी सरकारं झाली त्या सगळ्या सरकारांमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी मंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये आहे आणि मोदीजींच्या सरकारमध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी, एसटी आणि एससी आहे, जो आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. महाराष्ट्रामध्ये देखील स्वतंत्र ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना तयार झालं आणि आतापर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले आहेत. त्यातले तेवीस निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले आणि उरलेले निर्णय हे आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ओबीसींवर बोलायचा अधिकार नाही. काँग्रेसने ओबीसींचा वोट बँक सारखा वापर केला.